अ, नमस्कार, Janseva Ayurvedaमध्ये आपलं स्वागत आहे. आजार कोणताही असू दे, एक वेळ जरूर भेटा. आम्ही म्हणत आहोत की cancer, brain tumour, sugar, B P, गुडघेदुखी, टोंगळे, फॅटी लिव्हर, दमा, हार्ट अटॅक करू नका. Heart attack sorry heart attack ज्याला आला त्यांना बायपास सर्जरी करू नका. आणि हार्ट अटॅक फर्स्ट जरी असेल आमच्याकडे या, सेकंड असेल तरी आमच्याकडे या. परंतु गावामध्ये काय झालं, आम्हाला निस निदर्शनास असं आलं किंवा जे लक्षात आलं की कोण्यातरी जे गावापुरता डॉक्टर आहे किंवा कोणीतरी आहे, हे जर त्या माणसाची हार्ट अटॅक आला म्हणजे त्याला भीती दाखवून त्यांना बायपास सर्जरीकडे पाठवत आहे <coughs> आणि त्याचं जे जीवन आहे ते अर्ध्यावर आणून ठेवत आहे. त्याच्यामुळे नैसर्गिक प्रमाणे इलाज करून घ्या. त्याचं जे सांगाल त्याचं बी ऐकून त्याला कसं आहे, ॲलोपॅथिक वाले त्या ॲलोपॅथिकचा ॲलोपॅथिकलाच सल्ला देणार आणि आयुर्वेदिकचा सल्ला हे आयुर्वेदिकवाले देऊ शकत नाहीत काही लोक आणि सांगू शकत नाही, कारण की आयुर्वेदिकवाले वेगवेगळे आहेत समाजामध्ये, समाजामध्ये हित न करणारे, कारण त्याला त्या औषधीचं ते गोडवा माहीत नाही, औषध काय काय काम करते, कशा प्रकारे ते ट्रीटमेंट होते काय नाही, ह्या सर्व गोष्टीचा महत्त्वाचा आहे. आज आमच्याकडे हे जे मुलं आलेले आहेत की जे त्याचे पाहुणे जे मुंबईकडं आपल्याकडे आले होते, कार घेऊन आले होते इलाजासाठी, जे की त्यांच्या दाताच्या समस्या होत्या आणि मुंबईसारख्या ठिकाणी इलाज नाही झाला, पण जनसेवा इस्लामपूरमध्ये झाला आणि होणारच, कारण डॉक्टर त्यांना किती डिग्री घेऊ द्या मोठी, पण त्यांना औषधी या पेशंटच्या अंगामध्ये किंवा शरीरामध्ये काय लावत टाकत आहे किंवा तोंडावाटे काय घेत आहे हेच इम्पॉर्टंट आहे. M B B S M D कितीही मोठा असेल त्यांना औषधेचमध्ये ताकद बिना ताकदीचं औषध देत असेल किंवा तुम्हाला वाटत असेल बाबा आम्ही बी पाठवतो ना एखाद्या रिपोर्ट चेक करण्यासाठी, आम्ही ते रक्त ब्लड टेस्ट घेण्यासाठी पाठवतो किंवा कॅन्सरचे काही जर ज जीवजंतू असेल त्याच्यासाठी आम्ही रिपोर्ट घेऊन इथे विलाज करतो. आणि जे तुम्हाला ट्रीटमेंट मेडिसिन जे भेटा पाहिजे, जे औषधी दवा भेटा पाहिजे ते मजबूत पाहिजे आणि ते मजबूत आमच्याकडेच आहे, हे समजण्याचे हेतू आहे. हां, काय रे मग ते मुंबईच्या पेशंटचं काय कसं झालं, चांगलं झालं की कसं झालं?
चांगलं झालं.
चांगलं झालं.
हो.
मग आणि एक आणि मुंबईच्या तर झालं, आणि तुमच्या गावाच्या पेशंट जे होते ते
आमच्या गावाचे पण चांगलं झालं.
सर्व चांगलं झाले की?
हो, चांगलं झालं सर.
आता त्याने खुश आहात की सर्व?
हो, सर्व खुशाल.
हां, आणि जर जर माझ्याकडे जर नाही आले असते तर त्यांनी दातं वगैरे पाडले असते की नाही?
हो, पाडले.
पाडले असते की नाही?
हो.
आणि किती दिवसापासून कमी परेशान होती की नाही?
हो, परेशान.
खूप परेशान होते की नाही?
हो.
तर असं आहे हे ह्या हेतू आहे. तुम्ही दोघं बी आले आहे की नाही?
हो.
बरोबर आहे. चांगलं झालं की त्याचं?
बरं झालं.
बरं झालं की?
हो.
तर असं हे जनतेमधून, कारण की चार वर्षापासून आपला दवाखाना चालू आहे, जर यायचं चांगलं नाही झालं असतं तर आपण दवाखाना उघडून काय अर्थ आहे?
लोकांचं कल्याणच करायचं नाही, उघडण्यात काय अर्थ आहे? ते उद्या धोंडे मारतात लोक म्हणल्यासारखी गोष्ट तर ती तर ते आहे. आणि जे आहे परिस्थिती ती आपण तिथं, आणि जे होत नाही ते होतच नाही. मयाजवळच काय या पृथ्वी तलावर कोणाकडेच होत नाही. ऑपरेशन जर डोळ्याचं करायचं जर असेल तर त्याचा मोतीबिंदू शंभर टक्के झाल्यावर त्याचं ऑपरेशन करावंच लागते. आम्ही बी कुठे घेतो ऐंशी नव्वद सत्तर किंवा मोतीबिंदू होऊ नये, डोळ्याचे कमजोरी येऊ नये, डोळे दुखू नये, धुंदलापण येऊ नये, खाजू नये, पाणी येऊ नये, असे विकार जरी असेल तर आपल्याकडे समज चांगला इलाज आहे. आता कॅन्सरचा गड्डा झाला चौथ्या स्टेपमध्ये आहे त्यानं, एवढा मोठा गड्डा होऊन बसला पुवानं, गद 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 करते. ते आम्ही पाठवून देतो त्याला, ते कापून ये म्हणून गड्डा. पण आल्याच्या बी नंतर इलाज आपल्याकडे सुंदर आहे, त्यानं ते फेरी लावते तिथं, पुण्याला ये म्हणते, औरंगाबादला ये म्हणते, मुंबईला ये म्हणते, दिल्लीला ये म्हणते, सर्वीकडे ये म्हणते. पण समाधान कुठं हो? पैशाचा त्यानं ते लाखो का त्यानं बिल्डिंग का फुकट बांधली का त्यानं? हा एक एक कोटीची बिल्डिंग आता त्या बिल्डिंगचा खर्च तुमच्याकडून काढायला लागणार का? पण Janseva Ayurveda मध्ये इथं तुमच्या बिल्डिंगचा खर्च नाही, काय नाही. हे ग्रामपंचायत कार्यालय इस्लापूर इथेच गाळा आहे. आणि तुम्हाला एसी मिशी आम्ही देत नाही. एसी देऊन काय एसीचा मग पैसे काढावं लागते तुम्हाला वेगवेगळे फीस घेऊन, पण ते आपल्याला होत नाही. कारण जनसेवा म्हणल्यावर काय तेवढंच आपले फीस राहते, शॉर्टकट फीस. आणि बाकीचं जे आहे औषध नंबर एकचं, तुम्हाला फक्त जे समजणार वाले को अक्कल का काम करो, बिना समज वाले को बिना अक्कल का काम करो. आणि माझी तुलना दुसऱ्याशी करू नका साहेब. या महाराष्ट्रामध्ये यमजोलाडा म्हणलं तर यमजोला, Janseva Ayurveda म्हणलं Janseva Ayurveda, हां ते दुसरीकडे करू नका तुलना. आपलं औषध नंबर एकचंच. हां हे भारतामधलंच नो, जगातलं सर्वात महागडं औषध आहे इथं. बिलकुल याचा टनटन बोलणारा यमजोलाडा आहे. आणि जे लोक मूळव्याधाचे ऑपरेशन कराले, कापून घ्यायली मूळव्याध, मूर्ख हातात ते मूळव्याध कापून घेणं. अरे जसं शरीर भगवंताने दिलं तसंच त्याला ते कमी करायचा दर्द बी आपल्याकडे औषध आहे ना. आता जास्त जर माजून जर गेला असेल मूळव्याध तर आम्हालाही माहिती आहे, आम्ही बी सांगतो त्याला का आपण कमी होण्याच्या कापण्याच्या पूर्वी आपल्याकडे या ना, काला कापून घेता बरं कापून झाल्यावर काय नंतर काय येणार नाही, येणार नाही तसं. अरे येणारच त्याला, किती विचार किती त्यांना त्यांना शहाणपणा त्यांनी सांगू ते ते तोच्या मधातून ते जे आहे प्रॉब्लेम ते आम्हाला चांगल्या प्रकारे माहिती आहे, ते कसं काय येत नाही आणि येऊ नये असं आम्ही चांगलं ट्रीटमेंट करतो. कारण त्याचा सत्कार आहे, त्याचा आशीर्वाद घेणं आहे की नाही, हेच आहे. पैसा कमवणं इम्पॉर्टंट नसतं, पण त्याच्या ते ॲलोपॅथीकडे इलाजच नाही, त्याच्याकडे ट्रीटमेंटच नाही, गोळ्याच नाही तशा, ते औषधीच नाही तसं. त्याच्यामुळं ते कापाकापीचं शाट कापाकापी करू नका, एक वेळ जरूर या. आपल्याकडे नाही झालं तर मग लास्टला एक पर्याय आहे ना, दात काढून टाकायचं, डोळ्या काढून टाकायचं, ऑपरेशन करायचं किंवा जे आहे ते नंतरचे स्टेप. पण आता भगवंतानं आप तुम्हाला जर माझ्यापर्यंत माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आला तर तुमचं कल्याण आहे असं समजून घ्या. आणि हे व्हिडिओ पाहिल्यानंतर लाखो लोकांना शेअर करा. तुम्ही नौजवान पोरो, तुम्ही बी तुमच्या ग्रुपला पाठवून द्या. हां होय की माई?
हो. हो हो.
हां ठीक आहे, धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम, जय भीम.